समाजकार्य NEWS यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
शिरोळच्या स्वाभिमानाची लढाई म्हणून शिरोळ नगराध्यक्षपदाची निवडणूक सो श्वेता विश्वास काळे लढवण्याची शक्यता. शिरोळ नगरपालिकेचे नगराध्यक्ष पदाचे आरक्षण अनुसूचित जाती महिला प्रवर्गसाठी आरक्षित झाले आहे. शहरातील जनतेच्या आग्रहास्तव आणि स्वाभिमानी शिरोळकरांच्या दबावामुळे नगराध्यक्ष पदाची निवडणूक सो श्वेता विश्वास काळे लढवण्याची शक्यता जोर धरली आहे. निवडणुकीच्या दृष्टीने त्यांचे पती विश्वास उर्फ दादासाहेब काळे शिरोळच्या जनतेची मते आजमावून घेत आहेत आणि शिरोळच्या स्वाभिमानाची लढाई म्हणून मतदारांच्या पाठिंब्यावर ही निवडणूक लढवतील अशी शक्यता आहे. मुळातच दादा काळे चळवळीच्या मुशीतून घडलेले आहेत. विश्वास उर्फ दादा काळे यांनी आजवर गेल्या तीस वर्षात अनेक शेतकरी आंदोलनातून शेतकरी प्रश्नांना न्याय देण्याची भूमिका घेतली. कर्जबाजारी शेतकरी व जनतेच्या पाठीशी खंबीर उभे राहून सुलतानी कर्जवसुलीला विरोध करत चाबुकफोड आंदोलन केले, जे संपूर्ण महाराष्ट्रात गाजले होते. शिरोळ तालुक्यामध्ये आजही शेतकऱ्यांची जप्ती वसुली, लिलाव आदी प्रकार होत नाही. तसेच शिरोळ तालुक्यातील अनेक सामाजिक प्रश्न सोडवण्यासाठी वेळोवेळी अनेक आंदोलन केलेली आहेत. कित्येकदा या आंदोलनाची झळ बसून वेळप्रसंगी तुरुंगवास सुद्धा भोगावा लागला आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रात कोणत्याही पदाविना ते कार्यरत राहून नागरिकांच्या सुखदुःखात सहभागी असतात. सर्व शिरोळकर नागरिकांच्या मागणी आणि भावनेचा आदर राखत यावेळी नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत सौ श्वेता विश्वास काळे उतरतील असा राजकीय अभ्यासकांचा अंदाज आहे. समाज कार्य न्यूजसाठी शिरोळहून श्रावणी कुरुदमवाडे.